पशुपालक मित्रांनो नमस्कार, Gopal Mitra YouTube चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. मित्रांनो, आपला एक प्रश्न होता की जे काही भरडा किंवा पशुखाद्य आपण देणार आहोत ते भिजवून दिलं तर चालेल का? काही जणांचा तर असाही प्रश्न आहे की ते शिजवून दिलं तर चालणार नाही का? अनेक गोशाळांवर आपण धान्य किंवा धान्याची खीर बनवून जनावरांना दिली जाते, धान्य शिजवून दिलं जातं, त्यात गुळ टाकला जातो, हे चालेल का? आपल्या जे दूध देणारे जनावर आहेत त्यांना अशा प्रकारे अधिक ऊर्जा आणि सहज पचणारा जो काही भरडा आहे किंवा जी खीर आहे ती दररोज दिली तर चालेल का? तर मित्रांनो, याचं संपूर्ण उत्तर आपण आजच्या व्हिडिओत जाणून घेणार आहोत. याच्यात आपण दोन ते तीन टप्प्यात त्याचा विचार करूया. नेमकी हे शिजवलं तर काय होतं, शिजवून दिलेले पदार्थ जनावरांच्या पोटात गेलं तर काय होईल, आणि याच्या मागे जे काही आपलं मनुष्यबळ खर्ची पडणार आहे ते आपल्याला परवडणार आहे, या दोन्ही तिन्ही गोष्टी आपण बघणार आहोत. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. व्हिडिओ संपूर्ण पहा, विषय व्यवस्थित समजावून घ्या. जर व्हिडिओ आवडला तर आपल्या मित्रांबरोबर शेअर करा, लाईक करा आणि चॅनल अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, कुठलाही भरडा असेल किंवा कुठलंही धान्य असेल, पशुखाद्य असेल, हे जर आपण शिजवलं तर काय होईल? मित्रांनो, धान्य शिजवणे किंवा कुठलाही पदार्थ शिजवल्यामुळे त्याची पचनीयता वाढते. त्याच्यामध्ये जे काही फायबर आहेत, त्याच्या वरचे आवरण असतील, त्याच्या आतले जे काही वेगवेगळे बॉन्ड आहेत ते तुटतात आणि हे तुटल्यामुळे ते पचायला किंवा जे काही आपले जीवाणू जनावरांच्या पोटामध्ये रवंथ क्रियेसाठी आपल्याला मदत करणार आहेत, या जीवाणूंना तिथे सहज काम करता येतं. त्यांच्यामार्फत जे वेगवेगळे एन्झाईम ते सिक्रेट होणार आहेत ते त्याच्यावर सहज काम करून त्याचा अधिक सोप्या पदार्थांमध्ये किंवा पचनीय पदार्थांमध्ये, पचनीय घटकांमध्ये त्याचं रूपांतर करतात. अशा पद्धतीने जर शिजवलेलं जर आपण धान्य किंवा शिजवलेला आहार आपण जनावरांना दिला तर हे बॅक्टेरिया त्याच्यावर सहज काम करू शकतात आणि एकाच वेळेस अचानक तिथे मोठ्या प्रमाणावर ऍसिडची निर्मिती होते. मित्रांनो, यामध्ये खास करून acetic acid, propionic acid, butyric acid बरोबरच जेव्हा पीएच खूप खाली जायला चालू होतो, ऍसिडिटी वाढत चालते, त्यावेळेस मित्रांनो तिथे नको असलेल्या बॅक्टेरियांची वाढ होते आणि मग तिथे लॅक्टिक ऍसिड तयार व्हायला चालू होतं. मित्रांनो, जनावर acetic acid, propionic acid, butyric acid regularly तयार करत असताना ते हँडल करायचे त्याच्याकडे सोय आहे, परंतु ज्यावेळेस लॅक्टिक ऍसिड तयार होतं त्यावेळेस जनावरांच्या शरीरामध्ये ह्या ऍसिडला वापरण्याची कुठलीही तयारी नसते आणि मग हे ऍसिड ज्यावेळेस पोटात जायला सुरुवात होते, तिथून ते रक्तात जायला सुरुवात होते, जनावरांचं पहिलं तर पचन बिघडतं. जनावरांच्या आहारामध्ये कंटिन्यू जर अशा प्रकारे आपण हे जास्त मोठ्या प्रमाणात जर खाद्य देत राहिलो तर जनावरांच्या रक्तातील पीएच सुद्धा बदलतो आणि जनावराला ऍसिडोसिस होतो. पचन बिघडल्यामुळे पातळ शेण यायला सुरुवात होते. जनावरांच्या आहारातून उत्पन्न होणारे जे पोषक मूल्य आहे त्यामधून येणारे जे वेगवेगळे व्हॉलेटाईल फॅटी ऍसिड आहे त्याचं प्रमाण व्यस्त झाल्यामुळे जनावरांच्या दुधातील फॅट कमी होते आणि योग्य प्रकारे पचन न झाल्यामुळे त्यामुळे जो काही चांगला चारा त्याच्या पोषक मूल्यासह शरीराबाहेर टाकला जातो, त्यामुळे दूध सुद्धा कमी होते. म्हणून मित्रांनो, जनावरांना शिजवलेलं अन्न देण्यात काही अर्थ नाही. त्याचबरोबर मित्रांनो, दररोज जे पशुखाद्य आहे ते शिजवणं आणि नंतर जनावरांना खाऊ घालणे यामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणावर आपल्या मनुष्यबळाची आणि ऊर्जेची तिथं गरज पडत असते. आपल्याला त्यासाठी गॅस असेल, गोबर गॅस असेल, इलेक्ट्रिक शेगड्या असतील, याचा सगळ्यांचा इंधनाचा भार आपल्यावर पडतो, त्यासाठी वेगळं मनुष्यबळ खर्च पडतं. आणि मित्रांनो, हे खाऊ घालताना असं शिजवलेलं धान्य आपण जनावरांना खाऊ घातलं नाही पाहिजे. मित्रांनो, भिजवलेल्या पशुखाद्याचा सुद्धा जर विचार केला तर तिथे सुद्धा जर आपण दहा बारा तास जर हे पशुखाद्य किंवा धान्य भिजवलं तर तिथे सुद्धा शिजवल्यासारखीच प्रक्रिया होते, शिजवल्यापेक्षा कमी होते, परंतु सेम तिथे सुद्धा जे काही भिजल्यामुळे आहारात त्या पशुखाद्यातील किंवा भरड्यातील जे काही वेगवेगळे बॉन्ड्स आहेत ते तुटतात आणि जनावराला ते पचायला खूप सहज सोपं होतं आणि तिथं सुद्धा सेम प्रोसेस होते आणि जनावरांना ॲसिडोसिस होऊ शकतो. अनेक वेळेस मग पशुपालकांचा प्रश्न असतो की जे काही पीठ आहे, भरडा आहे ते जनावरांना खाता येत नाही, ते उडतं आणि त्याचा ठसका लागू शकतो. त्यासाठी मित्रांनो, जनावरांना खाद्य देण्यापूर्वी एकतर ते चाऱ्यामध्ये मिसळलं पाहिजे किंवा असा भरडा असेल किंवा पीठ असेल तर जनावराला खाऊ घालण्यापूर्वी त्याच्यावर थोडंसं पाणी शिंपडून त्याला थोडंसं ओलं करायचंय जेणेकरून ते उडणार नाही आणि नंतर मग ते जनावरांना लगेच खाऊ घालायचे. कृपया कोणी शिजवून किंवा भिजवून आपल्या दुभत्या जनावरांना पशुखाद्य किंवा वेगवेगळ्या भरडे देऊ नये, कारण यामुळे जनावरांचं पचन बिघडण्याची आणि त्यांना ॲसिडोसिस राहून पुढे भविष्यात खुरांचे आजार होणे, मास्टायटिस होणे अशा समस्यांना सुद्धा सामोरे जावं लागू शकतं. आणि मित्रांनो, सगळ्यांचा प्रश्न राहील की काही गोठ्यावर याचा वापर केला जातो किंवा गोशाळेमध्ये हे खास शिजवून दिलं जातं, तर गोशाळेमध्ये फक्त नैवेद्यासारखं किंवा एक लाडूच्या आकाराचा तेवढंच खाद्य जनावरांना दिलं जातं, परंतु आपल्या जर दुभत्या जनावरांचा विचार केला तर तिथं आपल्याला दोन दोन तीन तीन चार चार किलो आपल्याला पशुखाद्य भरडा जनावरांना द्यावा लागतो आणि इतक्या मोठ्या प्रमाणावर शिजवलेलं किंवा भिजवलेलं अन्न आपल्या दुभत्या जनावरांना देण्यात काहीही अर्थ नाही, त्याने अपायच होणार आहे, फायदा होणार नाही. चला तर मग मित्रांनो, हा व्हिडिओ आवडला असला तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.